हा, हाय, नमस्कार मित्रांनो, मी भरत वाख आणि तुम्ही पाहतात फ्रेश वॉटर फिशिंग. तर आजचा खूप दिवसांनी व्हिडिओ बनवायचा विचार चाललेला चिंबोऱ्या पकडण्यासाठी. तर फायनली तो दिवस आलाय आणि आपण आलोय चिंबोऱ्यानो. खूप रात्र पण झाले, म्हणजे जास्त पण नाही, 9 वाजलेत आणि आपल्यासोबत आहेत कल्पेन मॅन आर्मी, चिंबोऱ्या फिरवणार. <laughs> तर चला, आपण आलोय जंगलात, तुम्हाला दाखवतो मी आज किती चिंबोऱ्या भेटतात ते. काका पण आहेत आपल्यासोबत, तुम्हाला दाखवतो बाबा. हे बघ, बापलेकांची जोड आहे ही. यो कल्पेश. हां, टच कर ना तिला, वायरा टच कर ना. ते जुगाड आहे ते जुगाड. ओके. हा बागोडा गेला तोंडात. चला, काकाने केलेली सुरुवात आता. चला, पुढे जाऊया. धर तू आता. आता चला मित्रांनो, आता चालू करू आपण. इथून आपल्याला सुरुवात करायची आहे. एखादी भेटली तुम्हाला दाखवतो मी आज किती भेटतात त्या. चल कल्पेश, ये जवळ. जवळ ना रे. हा.
हे पुढे पटकन. तू ये पटकन, ये पटकन. तू इकडे ये, ती सोड. पटकन भेट या. टाक.
हा, धर धर.
धर आता इकडे धरले.
इकडे टाक, इकडे टाक.
हा.
हे मित्र, आपल्याला पहिली कॅच आहे छोटी, दुसरी पण आहे काकाकडे, ते पण मोठे आहे. हे पिशवी कर.
ती व्हिडिओ पण स्टॉप का करा. लहान.
हा, चालू आहे का? हो. हा, सेकंड कॅच मोठी साईज आहे, म्हणजे काकाला भेटले. तर चला, आता व्हिडिओ शूटिंग आम्ही बंद करतो आणि दाखवतो, कारण खूप मोठं जंगल आहे, फिरता येत नाही, शूटिंग करता येत नाही. काय चालू नाही. मित्रांनो, पूर्ण 2 तास गेलेत आमचे चिंबोर पकडायला आणि आपल्याला फायनल चिंबोऱ्या भेटतात. मग दाखवतो आम्ही चिंबोर किती भेटतात ते. हे बघा, कसं काम आहे. किती रे? 70 असेल ना? 60-70. साईज बघ, साईज, साईज एक एक दाखव, साईज किती एक एक. हेच पिशवी घेऊन जा तुम्हाला.